डोंबिवली एमआयडीसीतील अति धोकादायक रासायनिक कंपन्यांचे कायमस्वरूपी स्थलांतर करण्यात येणार असल्याचं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितलंय याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्योग मंत्री उदय सामंत यांच्याशी चर्चा झाली असून लवकरच याबाबतचा निर्णय घेतला जाणार असल्याचं ते म्हणाले आहे डोंबिली एम मध्ये आमोदन ही केमिकलची फॅक्टरी होती हार्डनर बनवणारी त्याच्यामध्ये आज ब्लास्ट झालेला आहे आणि या ब्लास्टमध्ये आजूबाजूच्या परिसराचं पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे काही कंपनीज आहेत बाजूला लागून काही हुंडाईसारख्या फॅक्टरीज आहेत काही वस्ती आहे आणि त्याचा इम्पॅक्ट खूप लांबपर्यंत जो आहे हा गेलेला आहे काचा फुटलेला आहे लोकांच्या तर याचा आता असेसमेंट वगैरे चालू आहे अग्निशमन दल जे आहे हे स्थळं आता घटनास्थळावरती आहे ऍम्ब्युलन्सेस पोहोचलेले आहेत जे जखमी आहेत त्यांना हॉस्पिटल मध्ये ऑलरेडी जे आहे ऍडमिट घटना आता याच्यावरती जेव्हा आपण घडली होती तेव्हा वेगवेगळे वे प्रिकॉशन्स जे आहेत सी मध्ये घेण्यात आले जो वास यायचा जे पोल्युशन व्हायचं जे पाण्यामध्ये पोल्युशन जायचं ते मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालंय पण आता जेव्हा हे बाय बॉइलरचे जिथे होतात आणि जिथे हायली हेजारेडस केमिकल बनवले जातात त्याचा निर्णय जो आहे तो मला वाटतं आता सरकारला घ्यावा लागेल मी माननीय मुख्यमंत्री मोद्यांशीही बोललो आहे इथे येण्याच्या अगोदर आणि माननीय इंडस्ट्रीयल मिनिस्टर उद्योगमंत्री यांच्याशीही बोलणं माझं झालेलं आहे जे हेझारडस कंपनीज आहेत त्या हेझारडस कंपनीला जे आहे सगळ्यांचीच मागणी आहे लोकांची मागणी आहे लोकप्रतिनिधींची मागणी आहे की इथून निवासी विभागामधून जे आहे ते बाहेर ए बी सी कॅटेगरी करून जे आहे ते शहराच्या बाहेर जे स्थलांतरित करण्यात यावे आणि मी विश्वास देतो तुम्हाला सगळ्यांना की आपलं सरकार जे आहे लोकांसाठी निर्णय घेणारं सरकार आहे आणि ह्याच्यावरती पूर्णपणे पॉझिटिव्ह निर्णय जो आहे आणि जे हायली एजार्ड केमिकल इथे बनवतात जे अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात ब्लास्ट होतात त्या कंपनीजमध्ये त्या कंपनीज ज्या त्या शहराबाहेर ज्या ते परमनंट ज्या आहेत या मूव्ह केल्या जातील परमनंट डोंबिवली एम सीतील अमुदान नावाच्या रासायनिक कंपनीमध्ये आज दुपारच्या सुमारास मोठा स्फोट झालाय या स्फोटाची माहिती मिळतात कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली या स्फोटामध्ये सुमारे तीस जण जखमी झाले असून या सर्वांवर खासगी आणि सरकारी रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत या जखमींची भेट घेऊन विचारपूस करत त्यांच्या कुटुंबियांना खासदार शिंदे यांनी धीर दिलाय या स्फोटातील जखमींच्या उपचारांची जबाबदारी घेण्यासोबतच स्फोटामुळे नुकसान झालेल्या रहिवाशांना पंचनामा करून आठवडाभरामध्ये नुकसान भरपाई देण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे जिल्हाधिकाऱ्यांना दिल्याचं यावी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणाले तर डोंबिवली एमआयडीसीत वारंवार होणाऱ्या दुर्घटना आणि त्यामुळे रहिवासी भागाला निर्माण झालेला धोका लक्षात घेत डोंबिवली एमआयडीसीतील रासायनिक कंपन्यांचे एबीसी असे वर्ग करून अति धोकादायक कंपन्यांचे शहराबाहेर कायमस्वरूपी स्थलांतर केलं जाईल याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्योग मंत्री उदय सामंत यांच्याशी चर्चा खासदार श्रीकांत शिंदे यांनी यावेळी उदय सामंत मनसेचे आमदार राजू पाटील आमदार निरंजन डावखरे शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिंगारे डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे यांच्यासह स्थानिक रहिवासी उपस्थित होते छत्रपती संभाजीनगर येथील आढावा बैठक पार पडल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुंबईत परत आल्यावर डोंबिवली एम आय डी सीमधील प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन पाहणी करणार असल्याची माहिती मिळते सदर घटनास्थळी अग्निशमन दलाचे जवान यांच्या मदतीने आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत या घटनेची माहिती डोंबिवली एम आय डी सी अग्निशमन केंद्रातून मिळालेल्या माहितीनुसार मिळत आहे जागर जनस्थांसाठी भूषण जैन नाशिक